डाउनलोड केलं नसेल तर ते एक नक्की करा. M P S C tricks by Ajay Kumar या नावानं अँड्रॉइड ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C tricks या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. बरेच विद्यार्थी एका गोष्टीबाबत विचारणा करत होते की M S C I T प्रत्येकाला कंपल्सरी करावी लागते का? तर एम पी एस सीचा जो काही महत्त्वाचा डिसिजन आहे त्याच्यानुसार आपण आता थोडंसं डिस्कशन करतोय. प्रत्येक विद्यार्थ्याला M S C I T करणं हे काही बंधनकारक नाही आहे, परंतु दोन हजार तेरा साली महाराष्ट्र शासनाचा जो जी आर होता त्या जी आरमध्ये असं स्पष्ट करण्यात आलं होतं की जे कॉम्प्युटरचे बॅकग्राऊंड असेल तर त्या विद्यार्थ्यांना M S C I T केलं नाही तरी चालू शकते. पण सध्या एक दोन हजार अठराचा जो जी आर आहे त्या जी आरमध्ये स्पष्ट काय गोष्टी सांगितलेत ना ते लक्षात घ्या. त्या दोन हजार अठराच्या जी आरमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या ज्यांनी ज्यांनी इंजिनिअरिंगची पदवी घेतली आहे, म्हणजे सगळे इंजिनिअरिंग पदवीधारक असतील किंवा पदविका अभ्यासक्रम म्हणजे डिप्लोमा होल्डर्स असतील, म्हणजे जे जे विद्यार्थी इंजिनिअरिंग ज्यांनी कंप्लीट केले पूर्णपणे किंवा ज्यांनी डिप्लोमा पण केलेला आहे, तर अशा विद्यार्थ्यांना अशा विद्यार्थ्यांनी M S C I T करणं गरजेचं नाही, कारण त्यांच्या पहिल्या वर्षामध्ये त्यामध्ये तो विषय असतो, त्यामुळे त्यांना त्या अर्हतेसाठी प्रात पात्र धरलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, मग हा एक पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लक्षात ठेवा, जे डिप्लोमा होल्डर्स इंजिनिअरिंगसाठी असणार आहे आणि दुसरं म्हणजे इंजिनिअरिंग पदवी ज्यांनी ज्यांनी कंप्लीट केले त्यांना M S C I T करायची गरज नाही, त्यांना M S C I T केलेलं किंवा संगणक अर्हता हे ऑटोमॅटिकली कन्सिडर केली जाईल असं सांगितलंय. याच्याशिवाय आणखी काय सांगितलेलं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता नववी, दहावी, अकरावी आणि बारावी, बऱ्याच ठिकाणी कसं आहे अकरा बारावीला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I टीचा विषय असतो, तर त्या विद्यार्थ्यांनी हे आय टीचा विषय घेतलेला आहे हां, तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा M S C I T करणं गरजेचं नाही. म्हणजे अकरा बारावीला बऱ्याच ठिकाणी तुम्हाला तो विषय पाहायला मिळतो, ऑप्शनल सब्जेक्ट असतात, तर त्यांनी त्या ठिकाणी जर इन्फॉर्म I T हा विषय घेतला असेल तर ते तरी त्यांनासुद्धा M S C I T करणं गरजेचं नाही असं सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनासुद्धा त्या ठिकाणी संगणक अर्हता आहे अशी गृहीत धरलं जाईल. तर हा मुद्दा नक्की लक्षात ठेवा की दहावी बारावीमध्ये ज्यांनी ज्यांनी अभ्यासक्रमामध्ये माहिती तंत्रज्ञान विषय आहे त्यांना उत्तीर्ण घेऊन झालेले आहेत तर त्यांना संगणक अर्हता आहे अशी गृहीत धरली जाईल, M S C I T करणं गरजेचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्यांनी सर्व अभियांत्रिकी शाखेचे ओके पदवी आणि पदविका सर्व म्हणजे डिप्लोमा I केला असेल किंवा डिग्री घेतली असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना संगणक अर्हता आहे त्यांची असं गृहीत धरलं जाईल, कारण त्यांच्या पहिल्या वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये तो विषय आहे. तर हा महत्त्वाचा जी आर आहे. याच्याशिवाय जे विद्यार्थी असतात तर त्यांना M S C I T म्हणजे ज्यांना या क्रायटेरियामध्ये बसत नाहीत मग अशा विद्यार्थ्यांना M S C I T करणं गरजेचं आहे. पण तुम्हाला नोकरी लागल्यानंतर लगेच सर्टिफिकेट सादर करावं लागतं असं नाही आहे. शासन तुम्हाला दोन वर्षाचा कालावधी देतं, त्यामध्ये तुम्हाला त्या संदर्भातलं जे अपडेट आहे तर ते तुम्हाला तिथं कंप्लीट करावं लागतं. हां, तर हे लक्षात असू द्या. पण शक्यतो याशिवाय जे जे असतील तर त्यांनी M S C I T केलं तरी चालू शकेल. ठीक आहे, तर या शा जी आरमधून.